नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
अ, आपला काय विषय आहे बुवा नेमका? आपण इथे सर्व अ, नागरिक जमले आहात.
आम्ही या ठिकाणी इथले रहिवासी आहोत आणि आम्ही हे पाचशे गट पाचशे अडुसष्ट गट नंबरमध्ये सुमारे आठ आठ दहा दहा वर्षापासून आम्ही प्लॉट घेऊन बांधकाम करून खुशालप्पा नगर इथे आम्ही राहतो आहे.
खुशालप्पा नगर.
बरोबर. मग आपल्या अडचण म्हणजे समस्या काय बुवा नेमकं?
आम्हाला आम्हाला या ठिकाणी कमीत कमी पाच सात वर्षापासून, समज तीन वर्षापासून अवकाळी पाऊस पडतो आहे. पावसाळ्यात आम्हाला चालण्यासुद्धा रस्ता नाही. आमच्या अंगणामध्ये गटारी नाहीत. आमचे सांडपाणी सर्व आजूबाजूच्या प्लॉटामध्ये जातात. लाईट नाही, रात्र पूर्ण अंधार होऊन जातो. चोरांच्या सुकसुकाट चालू आहे सध्या. आम्ही रात्रभर जागे असतो, चोर आमच्या घर फोडे होतील म्हणून. आम्ही वेळोवेळी लाईनची मागणी करतो आहे नगरपालिकाला आणि ते आमच्याकडे काही बोलत नाही.
मग आपण काही आपण काही आपलं जी समस्या आहे की रस्ता असेल, काँक्रिटीकरण क सांडपाण्याची व्यवस्था असेल किंवा विजेची समस्या असेल, या संदर्भात आपण काही निवेदनं दिली आहेत का नगरपालिका प्रशासना वगैरे?
रस्ता रस्ता आम्ही मी आम्ही पहिला अर्ज सव्वीस बारा दोन हजार बावीसला दिला. नंतर आम्ही त्यांच्यानंतर आठ दोन दोन हजार चोवीसला अर्ज दिला.
बरोबर.
वेळोवेळी अर्ज देऊन
म्हणजे आपण अर्ज दिलेले आहेत, मग आपले अर्जांची दखल घेतली गेली नाही का?
आमच्या अर्जाची कोणतीही दखल घेत नाही आणि आम्ही तिथे गेल्यावर आम्हाला उडवडीची उत्तरे देतात. आमची समस्या त्यांच्यासमोर आम्ही मांडतो आहे का आमच्या बुवा गल्लीतलं सर्व आमच्या मोरे आमच्या गा सांडपाणी रोडवर येतो आहे. आम्हाला चिखलमध्ये चालता येत नाही. आमच्या मुलांना कळावर बसून शाळेत पोचावं लागतो आणि रात्रभर लाईन नसते, म्हणजे रस्त्यावर इलेक्ट्रिक लाईन पोल नाही आहेत आणि त्या ठिकाणी रात्री चोऱ्या होतात.
बरोबर.
आमच्याकडे चोरांचे सुकसुकाट चालू आहेत. आम्ही आमचे जीव धोक्यात असून सुद्धा आम्ही त्या प्रशासन आमच्याकडे कोणतंही लक्ष देत नाही,
रात्री बेरात्री आम्ही झोपत नाही.
झोपत नाही.
महत्त्वाची समस्या रोडाची जेव्हा
ठीक आहे. रोडाची समस्या आहे तुमची महत्त्वाची. मग ते आता तुम्ही अ, नवीन आता काही नवीन त्यांना काही भेटणार आहात का नवीन
रोड नाही.
आम्ही आम्ही वेळोवेळी अर्ज दिल्यानंतर आमच्या अर्जाचाच काही विचार होत नाही.
काही?
मग आम्ही त्यांच्या आता शेवटच्या एक वेळेस आम्ही त्यांना भेटणार सुद्धा नाही. आमच्या रोड, गटारी आणि नळाच्या आणि इलेक्ट्रिक लाईनच्या त्यांनी समस्या सोडून द्यावी. नाही सोडल्यानंतर आमच्याकडे प्रश्न जर लक्ष देत नाही तर आम्ही आता याच्या पुढे आमरण उपोषणचा इशारा देतोय. आम्ही आमरण उपोषणला बसल्यानंतर आम्ही लेखी आणि आश्वासन कोणतंही घेणार नाही जोपर्यंत आमच्या रोडचा, गटारीचा, इलेक्ट्रिक लाईनचा आणि पाईपलाईन पाणीचा जोपर्यंत समस्या सुटत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण कोणाची येऊन गेले तर आम्ही उपोषण सोडणार नाही.
बरोबर.
आमच्या जीव गेला तरी चालेल. असंही आम्ही आमच्या गल्लीत आमच्या त्रासमुळे आम्ही मरतोय, रात्रभर जागरण करतोय आणि त्यावेळेस तिथे आमरण उपोषण बसल्यानंतर आमच्या जीवाचं काय होईल ते आमच्या आमच्या भविष्याला आमच्या नशीब.
चालतं.
आम आम्ही आम्ही हे सी ओ साहेबांपासून अनेक वेळेस वर्षापासून त्यांना निवेदन देतो आहे, वेळोवेळी त्यांना सांगतो आहे, त्यांच्या आमच्याकडे लक्ष देतात, वेळोवेळीचे उत्तर देतात.
त्याला तुम्ही त्याला
शिवाय कमच्या कर्मचाऱ्यांनाही सांगितलं, ते म्हणतात ते म्हण ते म्हणतात का आम्ही सी ओ साहेब तुम्हाला तुम्ही सी ओ साहेबांना भेटा.
हां, रस्त्यात आहे, रस्त्यात आहे दादा. हो, रस्त्यात आहे ना. दोनच मिनटं दादा, दोन मिनटं.
आम्ही सी ओ साहेबांना भेटलो, दोन दोन तीन तीन तास सी ओ साहेबमध्ये येत नाही. अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही चौकशी केली, ज्या ठिकाणी बखळ प्लॉट पडलेले आहेत जी बहुत त्या लोकांचे, त्या ठिकाणी त्यांनी पक्के रस्ते बसून दिलेले आहेत.
बरोबर.
बनवून दिलेले आहेत. काही गावात बऱ्याचशा ठिकाणी गल्लीमोरीत त्यांनी अ, सिमेंटच्या चकड्या बसून दिलेल्या आहेत, पण आमच्याकडे लक्ष देत नाही, आमचा कोणताही विचार घेत नाही. आम्ही आम्ही त्यांच्या विरुद्ध आता सर्व चौकशी आमच्या विषयावर पूर्णपणे दुर्लक्ष देत आहेत.
आम आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
कर्मचारीसुद्धा त्यांचं ऐकत नाही
ठीक.
तुम्हाला जर पटत नसेल तर तुम्ही स्वतः येऊन इथं पाहून घ्या.
आणि त्यासुद्धा एक दोन वेळेस आम्हाला प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे.
भरपूर वेळेस पाहणी झाली.
प्रत्येक वेळेस ते समक्ष येऊन पाहणी केलेली आहे.
म्हणजे आपले पाणी होऊन सुद्धा कुठल्याही प्रकारचं काम
त्यांचे
नाही, कोणत्याही प्रकारचे.
झालेलं नाही आहे.
कोणत्याही प्रकारचं झालेलं नाही.
फक्त मुरुम टाकतात.
ओके.